दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500 743.
सध्याच्या तांत्रिक युगाच्या काळात शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती न करता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करावी. योग्य व्यवस्थापन केलं तर शेती तोट्यात न जाता फायदेशीर ठरते, असं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी निलमताई खताळ यांनी केलंय. संगमनेर पंचायत समितीच्या सभागृहात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित कृषी दिन कार्यक्रमात खताळ बोलत होत्या. तर व्यासपीठावर श्रीरामपूर विभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, तालुका कृषी अधिकारी रेजा बोडके, पंचायत समितीचे कृषी अधिकारी उघडे, कृषीभूषण पुरस्कार विजेते विठ्ठल आसावा, शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते तुकाराम गुंजाळ, कक्ष अधिकारी राजेश तिटमे, अधीक्षक मोहन कडलक आणि गणेश तोटे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. इतकं ते पूर्वापार आलेलं आपलं ते सर्व आहे आणि आपण ते जपत चाललोय. मगाशी बोडके मॅडमनी आपल्याला सांगितलं का कृषीकडे आता व्यवसाय म्हणून बघितलं नाही पाहिजे, आपण ती एक आपली संस्कृती म्हणून बघितलं पाहिजे. ज्यावेळेस आपण ती संस्कृती म्हणून बघू त्यावेळेस आपल्याला आपला तो शेतकरी आज खरं तर अर्थाने जर आपल्याला शेतकऱ्याचा जर धन्यता मानायचा आज खरा दिवस आहे. आणि आज शेतकरी आपण नुसता त्याला धन्यता मानून उपयोग होणार नाही. आज तो आपल्या जगाचा पोशिंदा आहे, त्याला व्यावसायिक उत्पादकता असं म्हणून आपल्याला जमणार नाही. तो आज आपला उत्पादकता न राहता आपल्या जगाचा पोशिंदा झालेला आहे. या सर्व भूमीमध्ये घडत असताना आपल्याला शेतीचं महत्व मगाशी वसंतराव नाईक यांनी कसं केलं याबद्दल मॅडमनी सांगितलं, परंतु आजचा दिवस खऱ्या अर्थानं खूप मोलाचा आहे, शेतकऱ्याची धन्यता मानण्याचा आहे. त्याबरोबरच आपण शेतामध्ये जे जे नवीन प्रयोग आपण करतो ते सर्वांना आता करणं फार गरजेचं आहे. कारण वसंतराव नाईकांच्या काळातली शेती आणि आताची शेती यामध्ये फार फरक पडलेला आहे. पूर्वी त्या काळात बियाणं उपलब्ध नसायचं, विशिष्ट वाण त्यांना लागत शेतकऱ्याला तो नसायचा, कमी उत्पादकता असायची आणि म्हणून त्यांना हरित क्रांतीचे प्रणेते म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस हरित क्रांती झाली त्याचा त्यांनी उद्घोष केला आणि नवीन नवीन बियाणं आणलं. आता बियाणं उपलब्ध आहे, सर्व गोष्टी उपलब्ध आहे, परंतु आपल्याला आता उत्पादकता वाढवणं फार गरजेचं आहे. आणि या सर्व गोष्टी आपण आता जर केल्या तर खऱ्या अर्थानं ते आपल्याला पुढील भविष्यासाठी चांगल्या राहतील. माझ्या दृष्टीने खऱ्या अर्थानं जर कुणी विठ्ठल असेल तर तो खरे शेतकरी आहे.
मी काय केलं, नगरला साई ज्योती ज्या वेळेला लागली ना, साई ज्योती म्हणून एक प्रदर्शन असतं की महिलांनी तयार केलेल्या मालाचं विक्री आणि प्रदर्शन. तर त्या प्रदर्शनामध्ये गेले, लोणच्याची बरणी नेली होती, 5000 रुपये झाले. मग दुसऱ्या वर्षी पुन्हा मी काय केलं की चला, म्हणजे घरात पहिल्या वर्षी जाताना मी घरातले वडे, पापड, डाळी सगळं गोळा केलं, लोणच्याची बरणी सगळं घेऊन गेले. पण मला ते लोणच्याच्या बरणीचे जेव्हा 5000 झालेले दिसले ना, मग मी दुसऱ्या वर्षी काय केलं, जास्त लोणचं घातलं. मग मिस्टर काय म्हणायचे, किती पैसे लागतात तुला, मी देतो, कशाला उद्योग करती, शांत बस. पण ते काय म्हणतात ना, एखाद्याच्या अंगात ते पिंड असतं तर ते नाही होत. मी म्हणायचे हो ठीक आहे चालेल, मी शांत बसायचे. म्हणजे काय करायचे, ते बँकेत गेले का माझा उद्योग सुरू, संध्याकाळी सगळं झाकून बाकून ठेवायचं, उदबत्त्या लावायची, मी त्या गावची नाहीच. असं करता करता माझी क्वांटिटी थोडी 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 वाढत गेली. तर आता ती टनानी वाढली. उमेद अभियानाने आता मध्ये घे भरारीसाठी जे सिलेक्शन केलं होतं मॅडम, 39 महिला, 34 जिल्ह्यातल्या 34 महिला निवडल्या होत्या. तर आपल्या जिल्ह्यातनं प्रतिनिधित्व करायचा मान मला मिळाला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांची ऋणी आहे. हे करता करता एक लोणचं दोन लोणचं करता करता 40 लोणचे कधी मी केले मला माहित नाही. ते करताना मी ट्रेनिंग द्यायला लागले, ट्रेनिंग घेता घेता ट्रेनिंगही द्यायला लागले. कारण कृषी खातं हे अभियान तुमचे आमदार मॅडम या शालिनीताई विखे पाटील या सगळ्या माझ्या पाठीशी होत्या. मला कधी अडचण आली ना तर मी कधी त्यांना फोन करू शकत होते. असंच माझा एक अनुभव सांगते. नोएडाला मला एक्झिबिशनसाठी पाठवलं गेलं मॅडम, तर टेम्पोत माल लोड करून टेम्पो पुढे गेला. घरचे काय म्हणे, तू काय टेम्पोत जायचं नाही, ऑन रोड 4 दिवस टेम्पो चालणार होता. मग मी नंतर इकडून ट्रेननी गेले. दुसरे सकाळी 9 वाजता मी दिल्लीला उतरले आणि ड्रायव्हरचा फोन आला तर ताई आपला टेम्पो पकडला, ग्रीन पास नव्हता, असं काहीतरी प्रॉब्लेम होता. किती वाजले होते सकाळचे 8:45 ते 9. आता मी तर जस्ट उतरणार ट्रेनमधनं, ट्रेन स्लो झाली होती, थांबली, मग उतरायचं. तर सगळ्यात आधी कोणता देव आठवतो आपल्याला, म्हणजे आम्हाला महिलांना पतिदेव. तर आपण काय करतो पटकन, हो मला असं झालं काय करू. मी तसं नाही केलं. मी पहिल्या शालिनीताई विखेंना फोन लावला, ताई ताई माझं असं झालं काय करू. शोभा घाबरू नको, 15 मिनिटं तू थांब. त्यांनी लगेच ते संदीप पवार होते तिथं, सुजयदादा खासदार होते तेव्हा, तिकडून लगेच फिल्डिंग लावली, तू बाहेर ये म्हणे. मी ओलामध्ये बसेपर्यंत त्या म्हणजे माझा टेम्पो 15,000 रुपये मागितले होते, तर 15 पैसे न देता ड्रायव्हरला टेम्पो सोडून दिला. शिवाय त्यांनी त्या डॉक्टर संदीपनी सांगितलं, ते आले विजिटला, मला म्हणे ताई इथून पुढे येताना आमचे लेटर आणा, तुम्हाला टोल नाके वगैरे काही लागणार नाही आणि अशा काही अडचणी येणार नाही. असे जर दिवस आपल्या पाठीशी, आता तालुक्याचे आमदार आपले भाऊच आहेत, त्याच्यामुळे ते काही नाही, भाऊ जरी नाही भेटलं तर वहिनींचा पदर आम्ही धरायला मोकळाच आहे.
माहेश्वरी मारवाडी समाजाचा व्यक्ती शेती कशी करायची कुठलं ज्ञान नव्हतं, पण कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर असेल किंवा कृषी विभाग असेल यांच्या सतत संपर्कात राहिलो आणि त्याचा फायदा असा झाला की कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही 1999 ते 2005 पर्यंत साधारणपणे 100 गट तयार केले. त्यात अकोले तालुका असेल, संगमनेर असेल, Rahata असेल, कोपरगाव असेल, राहुरी असेल आणि त्या सर्व गटांचा मिळून दर महिन्यात एक दिवस आमचं अधिवेशन व्हायचं. आणि त्यावेळी जी जमिनीची अवस्था होती की जमिनीचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचा हा विषय सगळ्यांसमोर आला आणि त्यावेळेस आम्ही सर्वांनी लक्ष दिलं की पाचरट व्यवस्थापन या विषयावर खूप चांगलं काम त्या काळात करता आलं. त्यानंतर एकात्मिक पीड व्यवस्थापन असेल, कीड व्यवस्थापन असेल, सापळा पीक असेल, ही सगळी प्रयोग कृषी विभागाने मला त्यावेळेस पाहावयास मिळाली. आणि कृषी विभागाचा जो परिस्पर्श असेल तो मला जो झाला तो रफिक नायकवडी साहेब असेल, सुभाष काटकर साहेब असेल, सुधाकर बोराळे साहेब असतील, विलासजी गायकवाड असतील आणि आता प्रवीण गोसावी साहेब यांच्या माध्यमातून मला महाराष्ट्र असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, आंध्र, कर्नाटक इथले शेतकरी यांचा संपर्क आला, ते शेतात भेटी देतात. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही संपूर्ण जगभरात कृषी पंढरी असावा या यूट्यूब चॅनलवरून मी संवाद करत आहे.
नवीन प्रयोग करत असताना आपण जो प्रयोग करू तो आपल्या मित्रांना, बाकी शेतकऱ्यांना तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हेच काम मी गेले 15 वर्ष केलं. भाजीपाल्यामध्ये पारंपरिक शेती बंद करून भाजीपाल्याला प्रयोग सुरुवात केली. मल्चिंग पेपरचा पहिला प्रयोग जिल्ह्यात मी केला, नंतर ड्रीपचा पहिला प्रयोग केला. 14 ते 15 वर्ष टोमॅटो, दोडका, झेंडू हे प्रयोग करत करत गेलो. आता गेल्या 1.5 वर्षापूर्वी मी 12 एकर डाळिंब लावले, आता परत 2 एकर लावले आणि पहिलंच वर्ष आहे डाळिंबाचं, पण एकदम वेगळ्या पद्धतीने शेती करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून त्यांना जी जी माहिती पाहिजे ती प्रत्यक्ष फील्डवर जाऊन किंवा इथे आपल्याकडे येऊन त्यांना माहिती पुरवतो. आणि महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा असा आहे आज शेतकऱ्यांना की शेतीमध्ये शेती करताना आपण प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह विचार जर केला तर शेती ही तोट्यात जाणारी वस्तू नाही आणि आजपर्यंत गेलेली माझ्या आठवणीत तरी गेल्या माझं 62 वर्ष वय आहे, 50 वर्षापासून मी शेती करतो, पण आजपर्यंत माझी शेती कधीही तोट्यात गेली नाही. आणि प्रत्येकानं पॉझिटिव्ह विचार करून जर शेती केली आणि एकमेकांना एकमेकांच्या विचाराची साथ घेऊन जर शेती केली, शेतीला नक्कीच भविष्यात चांगले दिवस आहेत. शेतकऱ्यासारखा राजा दुसरा कोणी होणे नाही, एवढंच सांगतो.
आपल्या इथल्या शेतकऱ्यांचं एक काय झालंय की मी बघत आलीये की नाही शेती करायला कोण नाही, आपल्याला कामगार काय ते भेटत नाही, मजूर भेटत नाही, म्हणून काय चला ऊस लावून दिला का त्याला ऊस लावून द्यायचा, एकदा बार काय म्हणता पाणी सोडलं का दिवसभर हाय ते प्रोग्राम करून यायची, झोप काढायची, संध्याकाळीच पाहायला जायचं तो कुठपर्यंत भरलाय की नाही. ही कुठेतरी आपण आपल्या जीवनाची ते टाळाटाळ करतोय की ही खूप चुकीची पद्धत आहे. कारण की आज ते ऊसाचं पण असं झालंय की ऊस कारखान्याला सर वेळेत जात नाही, तो ऊस वेळेत, मी एक माझा अनुभव जो बघते म्हणजे दैनंदिन जीवनात तो सांगते.
ऊसाचा पण एक टाइम असतो तो कारखान्याला जाण्याचा, तो जर तो गेला ना, तो पूर्ण त्या वेळेत न गेल्यामुळे शेतकऱ्याला पुढचं पीक ऊसानंतरचं गव्हाचं असतं, कांद्याचं असतं, ते गव्हाचं पीक ते घेता येत नाही. ऊस 10 दिवस किंवा 15 दिवस जरी लेट झाला तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आषाढी वारी का असती तर आपण पाऊस पडण्याच्या आधी आपली शेत जमीन नांगरणी काय ते करून ठेवतो आणि जेव्हा एक पाऊस पडतो तेव्हा ते पेरणी करतो आणि मग वारीला लोक जातात आणि त्या पावसावर वारीवरून येईपर्यंत त्यांचं जे काही पीक आहे ते बऱ्यापैकी वर आलेलं असतं. पण मग आता कुठं ते ऊस जर न गेल्यामुळं ते म्हणतात ना, प्रत्येक दिवस महत्वाचा असतो, प्रत्येक तास महत्वाचा असतो, त्याच्यामुळं ते कुठेतरी 10 दिवस 20 दिवस जरी ते गव्हाचं पीक लेट झालं तर पहिले एकरी मी बघायची एकरी बऱ्यापैकी ती 40 पोते वगैरे निघायची याची गव्हाची, आता कुठं ती 10 पोत्यावर आली. पण हे कुठेतरी मॅनेजमेंट जाते. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी, आणि ताई तुम्ही म्हणतात 60 वर्षाचा, तुम्ही 60 वर्षाचे तरी पण तुम्ही साहेब बँकेत आहे, तुम्ही घरी तुमचा टाइम जात नाही म्हणून तुम्ही केले. तरुण पिढीने करायला हरकत नाही, पण हा कृषी दिन आजचा दिवस आहे ना, हा कृषी अधिकारी शेतकऱ्यांचा सन्मान याबरोबर कुठेतरी मला असं वाटतं, मी पण एक महिला आहे, मुलींसाठी याचं योग्य मार्गदर्शन असावं. आजकाल मुलींना काय झालंय, फक्त आणि फक्त आपल्याला शेतकरी नवरा नको, आपल्याला फक्त सर्व्हिसवाला पाहिजे. हे कुठेतरी मुली बोलायला लागल्यामुळे आज मुलं घाबरतात. शेती असून सुद्धा काहींना 10 शेतीचं मॅनेजमेंट इतकं 1 एकर 2 एकर मध्ये सुद्धा इतकं छान मॅनेजमेंट करता येतं की आपल्याला जसं काकांनी सांगितलं की पूर्ण मॅनेजमेंट केलं तर आपल्याला त्याच्यातून खूप छान पीक घेता येतं. पण आजकाल जो काही तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला 15-20 एकर 30 एकर 40 एकर जरी शेती असली तरी तो तरुण घाबरतोय. तो म्हणतो नाही, आपण जर शेती केली तर आपल्याला पुढे मुलगी भेटणार नाही, आपली परंपरा पुढे चालणार नाही, वंश परंपरा. त्यासाठी कुठेतरी ते मुलं तिकडे जातात, शिकतात, इंजिनियर होतात, डॉक्टर होतात. ठीक आहे, ती आपली काळाची गरज आहे, पण नक्कीच ज्या घरात 2-3 मुलं असतील त्या घरातले जरी एखादा बाहेर गेला तर त्या जसं आपण मूल शिकतानीच तयार होतानीच म्हणत असतो की तुला IAS officer व्हायचंय, IPS व्हायचंय, तुला डॉक्टर व्हायचंय, तर आपल्या या शेतकरी वर्गाने सुद्धा सांगितलं पाहिजे अभिमानाने आपल्या मुलाला की तुला आपली जी शेती आहे ती सांभाळायची आहे आणि तिच्यातच तुला पूर्ण प्रगती करायची आहे. खरंच ही पण खूप गरज आहे. असं झालं तरच आज आपला कसं झालंय की शेती करायला कोण नाही हे नाही म्हणून आता लोकसंख्या वाढत चालल्यामुळं ती शेती कुठेतरी गुंठे पाडतात आणि ती गुंठे विकून तिथे इमारती बांधल्या जातात.
तर खरंच ज्यांच्याकडे खूप शेती आहेत त्यांनी, आणि जरी नसली तरी, आणि पिकांचं म्हणाल तर आपल्याकडे काय झाले तर फ्लावर, टोमॅटो हे पीक घेतले जातात. तर त्या पिकाला सुद्धा काळ असतो. फ्लावरला कसं आज भाव भेटला तर 2 दिवसांनी भेटतही नाही, हे आहे. पण जे काही पालेभाज्या आणि जो भोपळा, दोडका आणि गाजर, परत अजून बीन्स, ह्या ज्या गोष्टी, शेवगा, ह्यांची जर शेती केली तर यांचे बाजारभाव कधीच कमी पडत नाही.
तालुक्यातील दुष्काळी भागातील शेतीला पाणी नाही ही बाब आमदार अमोल खताळ यांनी लक्षात घेऊन प्रत्येक गावातील शेवटच्या टोकापर्यंत शेतीला पाणी कसं पोहोचेल यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. शेतीला पाणी मिळालं तर या तालुक्यातील शेतकऱ्यांचं आयुष्य बदलू शकतं. त्यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार खताळ यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देण्याचा निश्चय केला आहे, असंही निलमताई खताळ यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी बोडके यांनी केलं, तर सूत्रसंचालन पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी अजय पावसे यांनी करून सर्वांचे आभार सहाय्यक कृषी अधिकारी विजय शेलार यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.